मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी न्यूज, AP crime news.
मी दिलीप राजाराम बालगुडे, मुर्टीचा रहिवासी. मी माझा पुतण्या ॲक्सिडंटमध्ये ॲक्सिडंट झाला. ॲक्सिडंट झाल्यानंतर पुतण्याचं नाव नवनाथ रामभाऊ बालगुडे. त्याला ॲक्सिडंट झाल्यानंतर मी स्वतः त्याला ICU दवाखान्यामध्ये, मोरा ICU म्हणून नाव आहे, त्या दवाखान्यामध्ये नेला. तिथून त्यांनी सांगितलं बारामतीला न्या. बारामतीला तिथून आम्ही घेऊन गेलो आणि भोयटे हॉस्पिटलमध्ये नेलं. भोयटे हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्यांनी सांगितलं ते उपचार काय केला नाही आणि नुसतं टाईमपास केला. तिथून आमचं बिलिंग पैसे घेतले 25,000 रुपये आणि आम्हाला काढून दिलं. आणि तिथून पुढं नंतर आम्हाला सांगितलं की मेडिकल हॉस्पिटलमध्ये न्या. मेडिकल हॉस्पिटलमध्ये गेलो. मेडिकल हॉस्पिटलमध्ये पण त्यांनी काय दहशत घेतली नाही. आणि तिथून पुढं मेडिकल हॉस्पिटलमध्ये 2 तास पेशंट ठेवून तिथून आम्हाला सांगितलं पुण्याला जावा ससूनला. ससूनला आम्हाला गाडी बोलावली 108. 108 गाडी बोलावल्यानंतर आम्ही 108मध्ये पेशंट त्यांनी आम्ही भरून बिरून घेतलं, गेलो. रस्त्यामध्ये ती गाडी बंद पडली. एकदा ते तीनदा बंद पडली. मी स्वतः त्याचा फिल्टरचा पंप मारून मारून कटाळलो, तरी ती गाडी काय चालत नव्हती. तिथून पुढं मी डॉक्टरशी कन्फर्म केलं. डॉक्टर म्हटले गाडी दुसरी बोलावली आहे, दौंडवरनं गाडी येते. ती गाडी साधारणतः 2 ते 2.5 तास लेट आली आणि लेट आल्यामुळं आमचं पेशंट ते रस्त्यामध्ये दगावलं.
संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था, मी संस्थापक अध्यक्ष भालचंद्र महाडिक. काल 108 ॲम्ब्युलन्सच्या निष्काळजी व बेजबाबदार गाडीमुळे एक दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या 108 चालक व डॉक्टर यांच्या विरोधात तक्रार आज त्यांच्या विभागाकडे केली आहे. तरी या सर्व घटनेचा पाठपुरावा सजीव संरक्षण आणि जागृती करणार आहे.